दोन दिवस सतत पडत असलेल्या पावसामुळे रोहा येथील डोंगर भागात ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने रोहा तालुक्यातील धाटाव परिसरात हनुमान मंदिराच्या परिसरात नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतात साचलेले पाणी आणि छोट छोट्या ओढ्यांना आलेल्या पुराचा फटका थेट नागरी वस्तीवर बसलेला दिसतोय. त्यामुळे याचा फटका भातशेतीवर देखील बसलेला पाहायला मिळतोय. शेतातील चिखलाचा मलबा पुराच्या पाण्यात वाहून आल्याने घरामध्ये चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. तर आधीच हातघाईला आलेला शेतकरी डोक्याला हात मारून आता खाणार काय अशी परिस्थिती उद्भवली आहे. स्थानिक प्रशासन, ग्रामसेवक यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आश्वासन दिले तर जलजीवन मिशन लाईनसाठी खोदलेले खड्डे यामुळे जमीन आणखी खचलेली दिसते. यामुळे प्रामुख्याने शेतकऱ्याचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचे देखील चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Kokan news Marathi, Roha, Raigad.
मी रात्री यायला, रात्रीपासून पाऊस पडतोय, तर रात्री मी आलो नाही, पाणी जाम भरलेला, तर मी आलो नाही. घरात पूर्ण पाणी भरलं आहे. फ्रीज, कबाट आणि माझा धान्य बिन्य सगळा माझा फुकट गेला आहे आणि सगळा पाणी भरला आहे घरामध्ये ना, सगळा लाल भडक झाला आहे घरामध्ये. ना एकतर माझा कोण नाही, मुलींशिवाय कोणच नाही मला.